नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशनचा स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशनचा स्नेहसंमेलन सोहळा नाशिक शहराच्या सिडको परिसरातील स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृह सावता उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट भाऊसाहेब गंभीरे, शिवाजी तडाखे, अतुल पवार, विशाल गायकवाड, अजय मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली, तर प्रमुख पाहुण्यांचा यावेळी स्वागत आणि सन्मान आयोजकांकडून करण्यात आला. मोठ्या उत्साहात आणि आनंदात हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वांच्या सहकार्यानं नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशन स्नेहसंमेलन मेळावा हा अतिशय उत्साहात पार पडला. मागील काही वर्षापासून प्रलंबित पडलेला प्रश्न संजय गुळवे आणि त्यांच्यासोबत असलेल्या इतर सर्व कमिटी प्रमुख पदाधिकारी व नाश सर्व नाशिकमधील सक्रिय सहकारी यांनी मिळून जो असोसिएशनचा निर्णय घेऊन सर्व तळागाळातील सहकारी यांना एका छताखाली सोबत आणलं, हे कार्य खरोखर अतिशय उल्लेखनीय आहे आणि याचं कितीही कौतुक केलं तरी ते कमीच आहे. एक कार्यक्रम करायला आणि सहकारी यांना एकत्र आणायला खूप अपार मेहनत, जिद्द, चिकाटी आणि बऱ्याच दिवसाची तळमळ खर्ची करावी लागते, तेव्हा कुठं आपण हे सर्व एकत्र येऊ शकतो. ते आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या मेहनतीनं दाखवून दिले. आणि आज हा नुसता स्नेहसंमेलन मेळावाच नाही, तर आपल्या सर्व ओटी टेक्निशियनचे वेळोवेळी येणाऱ्या अडचणी आणि सातत्यानं उद्भवणारे भविष्यातील प्रश्न यामार्फत आपण सर्व एकजुटीने सोडवू आणि या संघटनेला आपल्या सर्वांच्या सहकार्यानं संजय गुळवे आणि त्यांच्या इतर सर्व पदाधिकारी यांना वेळोवेळी साथ देऊन आणि एकत्र राहून आपले सर्व प्रश्न मार्गी लावू आणि यामार्फत आपण स्वतः देखील आणि इतर सहकाऱ्यांना सोबत घेऊन एक आगळी वेगळी उंची आपण गाठू शकतो, हे मात्र नक्की, असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. तर उपस्थित मान्यवरांनी यावेळी शुभेच्छा सोहळ्याचे कौतुक देखील केलं.
म्हणजे आपण दुसऱ्या पायरीवर आहोत आणि तिसरी पायरी आपल्याला कधी ना कधी करावी लागेल, ती संघर्षाची पायरी आहे. म्हणून संघटनेचं युग आहे.
कोणत्याही धर्माचा असेल, कोणत्याही विचारवंतांनी असेल, कोणत्याही महापुरुषांनी असेल, सर्वप्रथम आपल्याला संघटित व्हायला सांगितलं. कारण आपण नेहमी उदाहरण देतो, एक जर काठी घेतली तर ती आपण मोडू शकतो, पण त्या काठ्यांची एक मोळी बांधली तर ती मोळी मोडणं वाकवणं माणसाला अवघड जातं. म्हणून आपण पहिल्यांदा जर संघटित झालो तर मला वाटतं आपलं महत्त्व, आपलं अस्तित्व, आपले अधिकार, आपलं योगदान हे नक्की समाजाला कळल्याशिवाय राहणार नाही. त्या सोडवण्यासाठी आपली संघटना आहे. यापूर्वी आपण एकटे होतो, आपल्यावर जर अडचण आली, आपल्याला काही प्रॉब्लेम निर्माण झाला तर आपल्याला मदत करणारं कोणीच नव्हतं. परंतु संघटना आता आपली आपल्या पाठीशी राहणार आहे. आणि म्हणून अशा संघटनेला ज्या ज्या वेळेस मदत लागेल, कायदेशीर मदत लागेल, त्या त्यावेळेस करण्यासाठी मी तयार आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझं भाषण संपवतो.
नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशन नाशिक या कार्यक्रमात आज उत्साहात पार पडला. या कार्यक्रमामध्ये माझ्या सर्व सहकारी मंडळींनी खूप मोठं सहकार्य व अनुमोदन दिलं. तसेच माझ्या सर्व ओटी टेक्निशियन मित्र परिवाराने जी उपस्थित दाखवली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि नाशिक ओटी टेक्निशियन अस असोसिएशनतर्फे माझ्या सर्व सहकारी मित्रांच्या पाठीशी आमची असोसिएशन कायम उभी राहील व अडीनडीला अडीअडचणीला आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी उभे राहू. तसेच आमचे ओटी असोसिएशन सदस्य जेवढे बी आहेत त्या सदस्यांना आमच्या संस्थेकडनं सर्व स्वरूपात मदतीचा हात दिला जाईल व आम्ही लवकरच एक कॉन्फरन्स आयोजित करणार आहोत व आमच्या डॉक्टर लोक डॉक्टर मंडळी म्हणजे I am एचं सहकार्य घेऊन आम्ही सर्व आमच्या मित्रांना ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न करू व या ट्रेनिंगमधून आम्ही चांगल्यात चांगला स्टाफ पुरवण्याचा प्रयत्न करू हॉस्पिटलला. तसेच उपस्थित आलेले पाहुणे मंडळी आणि यांनी पण मग बरंचसं मार्गदर्शन आमच्या मित्रमंडळीने केलेलं आहे.
आज क्रॉम्प्टन हॉलमध्ये आम ओ नाशिक ओ टी सी टेक्निशियन असोसिएशनचा जो कार्यक्रम आलेल्या सर्व सदस्यामुळे उपस्थित सदस्य असल्याकारणाने हंड्रेड पर्सेंट उपस्थित असल्याकारणाने तो कार्यक्रम यशस्वी झाला. आणि हे यशस्वी पाठीमागे प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला सर्व मार्गदर्शन लाभलेले आहेत. त्या गतीने आम्ही पुढे काम करू आणि कुठल्याही हॉस्पिटलला आमच्यातर्फे त्रास होणार नाही आमच्या कामगारांचा, याची पण आम्ही काळजी घेऊ आणि त्यावर तत्पर राहू. आणि इथून पुढे दरवर्षी कॉन्फरन्स घेण्यात येईल. त्या कॉन्फरन्समध्ये प्रत्येक नियमामध्ये सर्व सदस्यांच्या काही अडचणी असेल, कोणाचे काही प्रॉब्लेम असेल, काही जॉबचा प्रॉब्लेम असेल किंवा घरगुती काही अडचण असेल तर त्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न आमची असोसिएशन कायम प्रयत्न करील, हे मी सर्वांना जाहीर आवाहन करतो.
यावेळी कार्यक्रमावेळी नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशन नाशिकचे अध्यक्ष संजय गुळवे, उपाध्यक्ष सुनील निर्भवणे, सचिव प्रकाश सुर्वे, खजिनदार गुलाब कौर तसेच सदस्य म्हणून दत्ता मेनगर, मुख्तार शेख, आप्पा पोटे, संतोष अहिरे, कैलास गोसावी, गुमन दोंदे, दीपक परदेशी, आनंद भालेराव, राहुल वाघमारे आदी उपस्थित होते.